हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज सकाळी सकाळी म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया आणि आज जरा नवीन काहीतरी वेगळं करूया. रोज रोज तुम्हाला तेच तेच बघून बोर झाला असेल. आणि मग माझं पण आज फेस पॅक बनवायचं, माझं पण आज चेहऱ्यासाठी नाही का, मी डेली हप्त्यातून दोनदा लावत असते. मग म्हटलं चला, जे लेडीज लोक आहेत त्यांच्यासाठी स्पेशली, जेंट्स लोक पण लावू शकतात, पण लेडीज लोकांना पण खूप छान इकडे नाही का असे छोटे छोटे काय बोलतात त्याला, डार्क येतात, डोळ्यांच्या खाली पण डार्क सर्कल येतात ना, त्याच्यासाठी खूप भारी आहे हे घरगुती मस्त. फेशियल वगैरे करत नाही बरं का मी, शपथ <laughs> मला बिलकुल नाही आवडत, मी फक्त ॲब्रोज करते. तर मग मी असं माझं घरगुतीचं असतं सगळं, म्हणून माझा चेहरा एवढा चांगला आहे की मी खरंच बाहेरचं केमिकलवालं असं काहीच लावत नाही चेहऱ्याला, म्हणून माझा चेहरा असा मस्त असतो बरं का. बघा आता माझं नाही का, मी आंघोळ पण नाही केली तरी माझा चेहरा असं एकदम भारी आहे. फक्त थोडीशी तर डार्क सर्कल आहेत ना ते जातात माझे, थोडंसं झोप नाही झाली ना मग मला असं होतं, पण मला नाही का माझ्या चेहऱ्याला खूप से सूट होतं आणि खूप चांगले माहिती आहे का लेडीजसाठी. तर चला तुमच्यासाठी आहे आज सगळ्यांसाठी, तुम्ही पण हे ट्राय करू शकता घरी हप्त्यातून दोनदा. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय आहे माझा फेस पॅक घरचा घरगुती. तर चला दाखवते साहित्य तुम्हाला. तर बघा, जास्त काही लागत नाही घरी फेस पॅक बनवायला. हे आहे बेसन, ह्या साईडचं आहे बेसन, हे आहे तांदळाचं पीठ, हे पण मी घरीच बनवले बरं का. आणि हे आहे हळद, आणि इकडं आहे कच्चं दूध. असं कच्चं दूध घ्यायचं बरं का, गरम केलेलं नाही घ्यायचं, कच्चं दूध घ्यायचं. असं एवढंच लागतं ह्याला. आणि आपण हे बघा बेसन आणि हे दोन्ही सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, म्हणजे सेम, जास्त नाही कमी नाही. तर बघा मी असं घेतलेलं आहे. तर चला आपण ह्याला काय करूया, मिक्स करून घेऊया वाटीमध्ये काढून. तर चला मी हे सगळं, अरे हे सांडलं होतं. तर चला मी हे सगळं तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. हे सगळं घ्यायचं. तर बघा हे असं मी काय केलं, मिक्स करून घेतलं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं दूध टाकून आपण हे नाही का मीडियम करून घ्यायचं. आणि मागे कुठला कुठला शो चालू आहे त्यांना कमेंट करून नक्की सांगा. तर बघा असं, बघा असं घट्ट घट्ट, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं म्हणजे मीडियममध्ये ठेवायचं. असं मिक्स दूध टाकून नाही का, जसं दूध लागेल ना तसं टाकायचं. तर बघा मी आता हे बघा असं झालेलं आहे. अरे यार, माझं स्टँडचं प्रॉब्लेम आहे बघा. तर मी असं इथे मस्त असं मोबाईल ठेवते आणि हे बघा आता असं झाले.
हळद बघा कसलं भारी कलर आला. एव्हरेस्टची आहे हा, तीच वापरायची, दुसरी नाही वापरायची ते अंबारी वगैरे. तर मी आहे ना एव्हरेस्टचीच हळद यूज करते माझ्या चेहऱ्यासाठी. तर तुम्ही पण असा हे बघा असा लेप करू शकता. थोडंसं माझं घट्ट झालं की दूध टाकायचं. तर तुम्हाला परत दाखवते. तर बघा असा हे आपला असला फेस पॅक आपला घरगुती तयार झालेला आहे. तर चला आपण आता हे चेहऱ्याला बघा दूध घट्ट घट्ट असं मस्त बघा कसं झालं, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. तर असं करून घ्यायचा. आणि तर बघा असं झालेलं आहे. ते सुकतंय ना, ते लगेच सुकतं आणि असं खिचून घेतं माहिती आहे का, आतले आपले डस्ट असते ना ते खिचून दिसतं घेतं ना, म्हणून असं दिसतंय बघा कसलं भूत निघत दिसतंय. पण जाऊ द्या, मी असं मला दाखवूशी नाही वाटत. तर असं बघा 10 मिनटं ठेवायचं, 10 मिनिटांनी मग तुम्हाला दाखवते कसलं असलं भारी ग्लो येतो ना. तर चला मी मला असं दाखवूशी नाही वाटत, तर 10 मिनिटांनी दाखवते मी तुम्हाला फ्रेश झालं. 10 मिनिटाच्या नंतर फ्रेश झाल्यावर चेहरा दाखवते. तर बघू शकता तुम्ही कसं फायनली असा ग्लो आलेला आहे. थोडंसं त्याला टाईम टाईम येतो, हळदी असते ना ती टाईम येतो. बघा मी फ्रेश झाले आता, असं भारी वाटते ना. थोडंसं मला इकडं आहे ना डस्ट झालेलं, असं एकदम ड्राय लागत होतं, आता एकदम सॉफ्ट स्किन लागते, सॉफ्ट सॉफ्ट. तर हे असं खूप छान आहे बरं का, तुम्ही पण एकदा करून बघा, खरंच खूप चांगलं आहे. आणि ते ग्लो आपोआप येतो थोडं दिवस दुपारपर्यंत, असं लगेच नाही येत तरी पण फ्रेश वाटतोय. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा माझा काय बोलतात घरगुती फेस असं होतं यार माझं, माझं असं होतं घरगुती माझा फेस पॅक कसा वाटला मला आहे ना असं बोलताना थोडंसं हे होतं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं फेस पॅक पण कसा झालेला आणि तुम्ही नक्की करून बघा आणि मला एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, खूप गरम होते वरती, तर चला.